वाकड्या.
नाही घातला आधी.
नाही, आता जेवण नाही ना इथं. अरे सगळे मला बोलेला 100-100 पाठवण्यात अजून आला नाही.
काय भाऊ एवढा लेट? कोलॅबरेशन आहे का नाही स्मितच्या?
मी येऊ नाही शकलो.
हा. पुढच्या वर्षी नक्की येईल.
नक्की नक्की.
हा. साई फटाफट घे ना, टाइम नाही मला जायचं दुसरी मीटिंग आहे.
डोळ्यांचं जिकायला येतात पैसे, तिघ तिघ जण जिंकले पैसे.
5,000.
नाही बघायला.
मग
आज बघू शकता एवढ्या वरती कसं तरी चढलो, पाय दुखतायत.
पाहू शकता.
ए तू साईडला हो रे.
हे याला साईडला काढा रे, याला नाही आपल्या ह्याच्यात.
अरे तो मंडळाने आपलं तुझं काय बोल.
मंडळ ना ओम साई मित्र मंडळ.
अरे पागल.
नीट काढ, नीट काढ.
एकविरा माते की
मित्रांनो आमची सकाळ झालेली आहे, आता आम्ही डायरेक्ट दर्शनाला आलोय आणि काय नाही पालखीने बघायला भेटली, काय नाही विपुल अंकलच्या मुलं, त्याच्यामुळे आम्हाला थांबायला लागला इकडे.
पटापट पुढे तरी चला, सगळ्यांना इकडून धरायला लागत.
आणि बघा रोहित पण आलेला आहे इकडे. तुझं काय काम आहे इकडे पण?
मग काम असतं ना.
मृणालने फुल मनावर घेतलाय मित्रांनो. अच्छा.
पालुकी नवसाची,
मित्रांनो, आपला मित्र भेटला साई. तर साई, तुला कसं वाटलं म्हणजे आपली पालखी पोचली इकडे मग?
खूप सुंदर वाटतंय.
सुंदर.
आणि पुढच्या वर्षी आम्ही येणार नाहीये पालखीला.
सुंदर कसं काय वाटत?
इथे मुंग खायची आमची हिंमत नाहीये.
त्याला काही पण बोलतो हे जाऊ ना.
हा मित्र ऍपल पूर्ण वाकड्या.
ऍपल इकडे ऍपल.
हा.
ह्यो माझा मित्र धोनी उर्फ कलिंगड, मोठा कलिंगड, स्मॉल कलिंगड, लॉंग कलिंगड.
जो काय काय वाकड्या मला दाखव.
यो कलिंगड सगळा यो कलिंगड बडा मोठा, यो छोटा, यो मोठा.
तुझ्या कान वाकडा आल्या जायला.
लोक कसा प्रतिसाद लाभतोय का नाही चांगला इकडे येऊन?
तर ना मी एकच बोलेल, एकवीरा माते की जय.
एक कुठं कवडा बोलला.
काय अजून बोल ना. तीन शब्द बोलला आधी, खोटा नको बोल.
आईसाठी काय पण.
मोकाशी
हा, बोला ना.
मग काय आहे? काय वाटतं तुला इकडे?
आता मला सांगा, गमछाची काय गरज आहे वरती?
हा, हे मोठा प्रश्न आहे.
अरे मी आले सगळी
अरे घाम वगैरे पुसतात ना रे, बरोबर आहे. तुला समजायला पाहिजे.
काय घेत
आयडी नाही घातला आधी.
नाही, आता जेवण नाही ना इथं. इथं आयडी घालायचं, तिथं भेटत जेवण आम्हाला.
मित्रांनो, आमचे मंडळी मिळालेले आहे तिकडं. हे बघा, काही काही गाता आले, काही गाता आले, काही 2000 पाठवणार होते, काही 1500 पाठवणार होते.
पाहू शकता.
हा, इकडे गेला आता. अरे सगळे मला बोलेला 100 100 पाठवण्यात अजून आला नाही.
100 पाठवले आधीने, आधीने पाठवलं.
कधी पाठवलं तुम्ही? कधी पाठवलं?
आम्ही पाठवू आता देव.
तू पाठव मला.
मग सर्व डाऊन आहे.
गुगल पे बंद. मग कॅश द्या आता, द्या पटापट, चला सगळे.
तुला काय कॅश द्या, तुला तेच पाहिजे पैसे.
ते 100 दे गुजल.
<laughs> तुला तेच
आता मला 1000चा चेक देणार आहे. डिंपल बघ.
राहायला काय डिम्पल हा, डिम्पल बा आदू
पिंपल वा तू.
चॉकलेट कुठला गाणी कुठला
हा, चॉकलेट बा आतू,
तो गाणी नाही का काहीतरी होता.
डिम्पल येतय गालावरी हा.
हा गाला अरे तो गाण्यावर डान्स करतो आता आता रील लय खालती गेला.
त्यांची डोकरी वाचले, डोकरी वाचली यांची.
हे लिकू आणि फॉर्म भरले.
फॉर्म भरल्यावर पालखीला आला नाही. लास्टच्या दिवशी आलो.
असं नाही करत अथर्व,
डोकरी लास्ट स्टेजला होती.
यो पण त्यांनी फॉर्म पण नाही भरला.
टी शर्ट घेतले, पालखीला आला.
आमचा बँडचा टी शर्ट चोरून घेतलाय तिकडून.
बँडचा टी शर्ट नाही, हक्काचा टी शर्ट आहे. पैसे दिल तर 701 रुपया.
किती? <laughs> चिन्मय मंथन ब्लॉगर काय बोलतो मग? हा, मंथन ब्लॉगच्या चॅनलला सबस्क्राईब. शब्द नाही ना, नो वर्ड्स.
मर्चंट नेव्हीचे, मर्चंट नेव्ही आले, मर्चंट नेव्ही.
आणि आपले मर्चंट नेव्ही
बॉडी बिडी बघ ना.
बघा हो काय पॉवरफुल, खूप सुंदर अशी. ए तू नको येऊ यस, तू चिडते यस माझ्या, मी काय बोललो एकदा असे. ब्रासबँड प्रेमी 26K 26K 8K. आणि आदेश पाटील यांचा पर्सनल एडिटर बघू शकता, स्मित काले एक्सप्रेस. आम्ही सांगितलं कधीच देत नाही व्हिडिओ. चष्मा कितीला घेतला? नाही रे, नको देऊ. आणि अजून मंडळी आले 8K 24K. Good progress bro. अजून सपोर्ट करा ब्रासबँड प्रेमी बघा, कारण हे शॉर्ट्स देणार आहे हो, शॉर्ट्स पुढच्या वर्षी. आणि मला आता या घेणार आहे. तू मला काल काय बोललेला त्याला विसरला तू आता.
काय बोलले
हा. आणि आज आम्हाला टेस्ट पाहायला मिळणार आहे तन्मयकडून. बघूया कशी असते, तुम्हाला दाखवेल मी. वाजवीच येतं का बघा ब्लॉग मध्ये. इकडे कोण कोण आहात? हा थांब, आवाज बसले. काय आहे का दम आहे?
तुम्ही बघू शकता भोग आमचे खूप पाप केले आम्ही, आता ते फेडले, आता नवीन वर्षात नवीन पाप.
कशी पब्लिक उभी आहे बघा मित्रांनो इकडे.
आमचे सेंचुरी रँकचे लीडर जय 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 जय.
सागरतानी काय थांबून ठेवलं पब्लिक, सिटी विटी फुल फॉर्मला आहे. तर आपले भाऊ आलेले आहेत. काय भाऊ एवढा लेट? कोलॅबरेशन आहे का नाही स्मितच्या?
युवराज भाई कुठं? युवराज भाई
युवराज भाई बाकलाय <laughs> लली वकले. काय म्हणताय यशवंत? हे बरं आहे ना स्मित?
आपला मित्र
आहे ना आज विषय आहे का नाही? लगेच का? चालेल चला मग. साहिल हसू नको ना, सिनेमॅटिक काढतो मी पागल. तर आपले मामा सुद्धा आलेले आहेत इकडे. काय बोलतो मामा, कधी आले?
मग एकदम व्यवस्थित.
बालाजी मला 1 वाजता फोन करणार आहे मित्रांनो.
1 वाजता दुपारी नक्की रे.
ए बाबा इकडं खतरनाक आहे साठी फुल पावर. बेटा भडाकतोय का? हा, तर तुला कसं वाटतंय आमच्या पालखीचं इथे? मन जिंकलंय का तुझं?
खूप छान. मग लय आनंद झाला पालखीची पोरं बघून.
माझा का? हा का?
किती
नंबर एक नंबर खोटारडा माणूस म्हणजे आदेश आनंद सुतार.
हा.
एक नंबर. याच्यामुळे मी नेपाळ ट्रिप केलेली, कॅन्सल केली. याच्यामुळे मला कॅन्सल करायला लागली. बोलतो एकविरेला जाऊ बिना चपलीचा. तर यांनी मला 13 वेळा धक्का दिला. आता याच्या मी बोललो
आम्ही बॅग भरलेली का नाही आदेश?
कामानिमित्त मी येऊ नाही शकलो, कामानिमित्त मी येऊ नाही शकलो.
हा, पुढच्या वर्षी नक्की येईल.
नक्की नक्की.
हा.
नाही. त्यांनी नंबर मागले.
ए, आदेश पाटील, ए, लांब आहे ना.
नाही नाही नाही, एकच माणूस
ए ढगळे सिंगर भाऊ, आपले सिंगर भाऊ. नेक्स्ट सॉन्ग कधी येतोय? आतुरतेने वाट बघतोय. चालेल चालेल, big fan of you. Ketan भाऊ आलेले आहेत इकडे. भली मोठे हार घेतलेले, खूप मोठी होती. दर्शन पण तसंच मिळावं अशी माझी प्रार्थना.
दर्शन भेटले आपल्याला म्हणून आपण होकारता.
एकविरा माते की.
दिला नाहीये.
या माणसाने 2 दिवसामध्ये चप्पल घातली.
आता दर्शन झालेलं आहे, आता खाली गेल्यावर तो काम चालू.
हा
चालू. आणि हे भाऊजी आहेत का? हे भाऊजी
भाऊजी भाऊजी भाऊजी साहिल चलो ये आर्च भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
आणि यांना घे, आपल्या माणसांना घे, आपल्या हक्काची माणसं आहे ती. आणि 4 दिवस आपण जी काही मजा केली त्याच्याबद्दल दोन शब्द बोलता आज. शब्द बोलून झालेला नाही, आता परत एकदा.
मिटलेश राहुल पाटील.
राहुल पाटील आटाली कोणी वाटा राहुल पाटील.
ओ दादा
राहुल कोणी काही बोलला तू बोलला.
लय माझ यांना
तोंडाचा काय लायश का?
झालं, सगळे काली लोक आले ना. ए, देवाची भक्ती आहे का तुझ्या खरंच मनात?
काय नाही, असा झाला यो.
अरे
देवाची भक्ती आहे का नाही विचारतोय.
मग आहे का नाही?
उगाच आम्ही आलो का इथं? उगाच पालखीच्या बरोबर आलोय का?
हा. तर मित्रांनो, आताच आमचं दर्शन झालंय ताजा ताजा नाही. आणि
आणि तुम्ही पाहू शकता, दर्शन झाला म्हणजे आम्ही पाय
आणि आमचे फॅन्स लोक भेटले तिकडे गावातले मेन, आणि फोटोग्राफर पण नवीन फोटोग्राफर तयार झालेत, चैताली कोणकर.
शैताली कोण काय
काय पैसा आलाय तो बघा, चैन बिन बनवले, फोन 5 तोल्याची चैन बनवले चैतालीने. काय पैसा आहे तो. काके तिकडे मागच्या बघत लांब पैसा आलाय चैताली. खरं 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 सांग. iPhone 15 Pro Max.
तुम्ही पाहू शकताय बघा, तीन कॅमेरे, तीन कॅमेरे आणि आमचा जीव चालले, ओप्पो वापरून जीव चालले आमचा पाच.
हा 15 प्रो आणि 3 कॅमेराने घालन चैन ही जिंकत
आणि अक्षरशः गणपतीमध्ये या दोन माणसांनी आमची साप चांबडी सोडलेली आहे, म्हणून आम्ही इनर घातलेला आहे, कोणाला दिसला नाही पाहिजे.
डोळ्यांचं जिंकायला येतात पैसे, तिघ तिघ जण जिंकणार पैसे.
हे पाच मग
मला का नाही बघायला यावेळी.
हा सर्व काही खोटा आरोप करायला घेतलेला आहे या दोघींनी आमच्यावर.
पाच.
आमच्या अक्षरशः अक्षरशः चांबडी सोडले म्हणून आम्ही इनर घातलाय, कोणाला दिसली नाही पाहिजे.
तर मित्रांनो, चला आता संन्यास घेतो. काय खत्री पोच हा साई, बाकी पोच काय पुरी बाप दिले. हा
हे फोटो काढ.
हे फोटो काढता आमच्या साईचा. हे फॅन्स आहे, फॅन्स. तर मित्रांनो, माझा फॅन
काढ ना फोटो यान बी. तो क्लिक कर ना यो, त्यान फोटो निघत. पकड.
Fan fan.
काय करतोय?
अरे ए घे रे साई, फटाफट घे ना, टाइम नाही मला जायचं, दुसरी मीटिंग आहे.
ते तुम्ही ब्लॉग
धन्यवाद सर, धन्यवाद. असंच प्रेम
हे जा फटाफट घ्या. Thank you. असंच प्रेम असू द्या आमच्यावर.
या भाऊ मोबाईल.
कोट यांनी मला 3 दिवस खूप सांभाळल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. अजून त्यांना अजून एक दिवस मला सांभाळावं अशी इच्छा आहे मला. उद्याचा दिवस, आजचा दिवस रात्री खूप सांभाळावं त्यांनी. काय खर्च पाणी असेल तर माझं तेच करणार आहेत आज. आणि निशांत ठाकरे, 2 स्पॉन्सर माझे हे आहेत, त्यांच्या जीवावर मी आहे आज. काय बोलतो निशांत?
बरोबर आहे, मी तुझा सपोर्टला आहे.
ओमकार पण आहे, ओमकारने पण दिलं तर अतिउत्तम काम होईल. हा ओमकार.
हे दाखवण्याचा फक्त का देणार तर एक रुपया पण नाही त्याच्यातला. हो.
आणि ते 40 रुपये नाश्ता, 60 रुपये, 60 60 60
राम राम, वापस पाठवता.
60चा नाश्ता, 60 रुपये भेटला नाश्ता.
काहीच बघू शकता, एवढ्या वरती कसं तरी चढलो. पाय दुखतायत नुसतं चढून चढून, थकलो उरा.
यो जेबीचा कार्ट आहे मेन, त्याच्या वरचा होणार आहे यो. त्या बाप नकऱ्या बाल्याचा उपमालक आहे यो.
नकऱ्या बैलाचे उपमालक, नकऱ्या बैलाचे उपमालक गणेश भोकरे.
काहीच तुम्ही पाहू शकता.
ए, तू साईडला हो रे, साईडला हो तिकडे,
ए हे याला साईडला काढा रे, याला नाही आपल्या याच्यावर ब्लॉक मध्ये नाही घ्यायचं याला.
साईडला साईडला का?
<laughs>
ए, ए, निघ निघ, साईडला निघ.
ए चला ऐका ना मित्रांनो.
त्याच्या माकड तो पटाक माकड.
आणि हे आहे group leader, group leader, group leader, group leader.
आणि Malhar Kansolkar, युवा सेना अध्यक्ष.
<laughs> सागरदा आम्हाला स्पॉन्सर देणार आहे काहीतरी.
खाली जेवण ठेवला, बकरा कापायचा ना खाली.
काय कुठला?
अरे तो मंडळानेच आपलं, तुझं काय बोल.
हा मग मंडळ आहे ना, ओमसाई मित्र मंडळ. चला.
अरे पागल बिगल झालाय का तू? सागर 25 ultra pro max 25.
कॅमेऱ्यावरती होते बघ.
उत्तमाची सोय बंटी कोट. फुल चिकन बिकन चाललं घेतले बंटी आम्हाला. हा काय ते मेहनत आहे, पोरांचा लय सोचतो हा तो.
पोरामुळे आमचा स्वस्त.
<laughs>